कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील रामगल्लीत राहणारे धर्मराज तेली यांना शनिवारी देवाज्ञा झाली. मात्र अपत्य आणि जवळचे नातेवाईक नसल्यानं त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी कुणी पुढे येईना. त्यावेळी कोल्हापुरातील चार तरुणांनी स्वखर्चातून शनिवारी तेली यांची अंत्ययात्रा काढून तसंच रविवारी अंत्यविधी करून मानवतेचं दर्शन घडवलं.
कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील रामगल्लीत राहणारे धर्मराज तेली यांना शनिवारी देवाज्ञा झाली. मूलबाळ नसलेले धर्मराज तेली वीरशैव बँकेतून सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांच्या पत्नीचं निधन झालं होतं. त्यामुळे ते एकटेच राहत होते. पेन्शनवर त्यांची उपजीविका सुरू होती. काही दिवसांपूर्वी त्यांची प्रकृती ढासळल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्यावर अंत्यसंस्कार करणार कोण असा प्रश्न उभा राहिला. त्यावर लिंगायत समाजाचे अध्यक्ष सुनील गाताडे यांच्या माहितीवरून व्यावसायिक केतन तवटे, राहुल सव्यान्नावर, प्रफुल्ल माळकर यांनी रुद्रभूमीतील धनंजय स्वामी आणि बांधकाम व्यावसायिक सुनील गाताडे यांच्या साह्यातून स्वखर्चातून त्यांची अंत्ययात्रा काढत रुद्रभूमीत धर्मराज तेली यांच्यावर शनिवारी अंत्यसंस्कार केले. त्यातून त्यांनी मानवतेचं आणि संवेदनशीलतेचं दर्शन घडवलंय.